Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
पन्हाळ्यात माकडांचा उपद्रव वाढला, शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान, वनविभागाकडे उपाययोजनेची मागणी. पन्हाळा तालुक्यातील बाजार भोगाव परिसरात सध्या मुसळधार पावसाचे आगमन झाले असून त्यामध्येच माकडांचा उपद्रव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. या भागात मोठ्या टोळक्यांमध्ये फिरणाऱ्या माकडांनी शेतकऱ्यांच्या शेतातील मका पिकांवर हल्ला चढवत मक्याची कणसे खाण्यास सुरुवात केली आहे. परिणामी शेतकऱ्यांच्या कष्टाच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. शेतकरी वर्ग या समस्येला अत्यंत त्रस्त झाला असून माकडांचा हा वाढता त्रास रोखण्यासाठी कोणतीही ठोस उपाययोजना नसल्याने चिंता व्यक्त केली जात आहे. माकडांची संख्या वाढल्यामुळे ते आता केवळ जंगलापुरतेच मर्यादित न राहता थेट शेतात घुसून पिके उद्ध्वस्त करत आहेत. यामुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या अडचणीत येऊ लागले आहेत. या पार्श्वभूमीवर स्थानिक नागरिक आणि शेतकऱ्यांनी वन विभागाकडे तातडीने लक्ष घालून माकडांवर नियंत्रण आणण्यासाठी आवश्यक उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी केली आहे. अन्यथा शेतकऱ्यांचे नुकसान थांबणार नाही आणि येत्या हंगामात पीक वाढीवरही परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Vasundhara Shakti News साठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.